नमस्कार मंडळी, आज आपण नवरात्री विशेष पाहूनच तोंडाला पाणी सुटेल अशी झणझणीत रेसिपी करतोय.
आई आई काय करताय?
मी आज रस्सा वडा बनवते.
नको नको, तुमचे उपवास आहे ना?
अरे उपवासाला पण मी खाऊ शकते.
नाही.
तू थांब थोडा वेळ, मी तुला करून दाखवते.
ठीक आहे.
ओके.
चला तर मंडळी, सर्वप्रथम रस्सा करण्यासाठी इथे मी 1 टेबलस्पून शेंगदाणा तेल घेतलेला आहे. तुम्ही याऐवजी तूपसुद्धा घेऊ शकतात. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये पाव चमचा जिरे घालायचे. उपवासाला जिरे खात नसल्यास नाही घातले तरीही चालेल. गॅस अगदी मंद करायचा. यामध्ये 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा. कूट थोडा बारीकच घ्यायचा म्हणजे रस्सा छान मिळून येतो. कूट घालून एकजीव केलं. त्यानंतर 2 चमचे भिजवलेले कच्चे शेंगदाणे घालायचे. 2 चमचे शेंगदाणे मी तासभर पाण्यामध्ये भिजवून घेतले होते. व्यवस्थित मिसळून घ्यायचं. आता यामध्ये आवडीनुसार लाल तिखट घालायचंय. हे साधं लाल तिखट आहे, यामध्ये कुठलेही खडे मसाले वगैरे काहीच नाही. लाल तिखट घालून सुद्धा व्यवस्थित असं मिसळून घेतलं. गॅस कमीच ठेवायचा म्हणजे साहित्य करपणार नाही. आता हा मसाला छान परतला जावा, तेल सुटावं म्हणून 2 ते 3 चमचे यामध्ये पाणी घालायचंय आणि मंद आचेवर चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आपण जितकं छान परतून घेणार रस्स्याची चव तितकीच छान लागते. पाहू शकतात संपूर्ण मसाला तेल सुटेपर्यंत मस्त परतून घेतलेला आहे. आता एक लहान आकाराचा बटाटा उकडून साल काढून असा बारीक फोडी करून घेतलाय, तो घालायचा आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर आता रस्सा करण्यासाठी कोमट किंवा गरम पाणी यामध्ये घालायचंय. तर रस्सा आपल्याला खूप घट्ट नकोय आणि अगदीच पाण्यासारखा पातळ नाही, पण थोडासा पातळसरच रस्सा करायचा आहे. 5 ते 6 मिनिटं आपण याला अजून उकळून घेणार आहोत. त्याच अंदाजाने पाणी घालायचं. थोडं थोडं करून पाणी घाला, व्यवस्थित एकजीव करा म्हणजे बरोबर अंदाज तुम्हाला येईल. इथे मी साधारण 2 ते 2.25 ग्लास इतकं पाणी घालणार आहे. पाहू शकतात कोमट पाणी घालते आणि तेल जरी कमी वापरलंय तरी मस्त तवंग यायला लागलेला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. उपवासाला सैंधव मीठ खात असल्यास तेच मीठ तुम्ही घाला. उपवासाला तुमच्या इथे जे पदार्थ चालतात ते तुम्ही यामध्ये घाला, जे नको असल्यास ते स्किप करू शकतात. रस्स्याला दणदणून उकळी येऊ द्यायची आहे. रस्स्याला मस्त उकळी आली आहे. गॅस कमी करून 5 ते 6 मिनिटं हा रस्सा मंद आचेवर उकळून घेऊया. जसं जसं उकळेल छान तवंग येईल. तर मंडळी, रस्सा वडाचा रस्सा आपला तयार होतोय. वड्याची तयारी करूया. 5 लहान आकाराचे बटाटे उकडून गार करून साल काढून घेतलेले आहे. हाताने असे जाड बारीक मॅश करून घेऊया. किसणीने वगैरे किसून घेऊ नका, खूप लगदा करायचा नाहीये, असे हाताने मॅश करून घेऊया. 5ही बटाटे छान मॅश करून घेतले. आता 1 टीस्पून तेल गरम केलंय, यापेक्षा जास्त तेल घ्यायचं नाही. यामध्ये हिरवी मिरची, आलं आणि जिऱ्याचं पाणी न घालता तयार केलेलं वाटण घालायचं आहे. हे वाटण तेलावरती परतून घ्यायचं. परतून घेतल्याने काय होतं, एकतर याचा खमंगपणा वाढतो, त्याचसोबत कच्ची मिरची खाल्ल्याने गॅस वगैरे होण्याचा त्रास होतो किंवा ती बाधते, त्यामुळे अशी परतून घातली की ती बाधत सुद्धा नाही.
परतून घेतलेली मिरची, आलं आणि जिऱ्याचं वाटण घालायचंय. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. सोबतच चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्ध्या लहान आकाराच्या लिंबाचा रस घालायचा. लिंबाचा रस वगैरे आवर्जून घाला, हा वडा चटपटीत मस्त असा छान लागतो. त्यानंतर पाव चमचा साखर घालायची आहे. लिंबाचा रस आणि साखर तुम्ही नक्की घालून पहा. सगळंच अगदी सॉफ्ट सॉफ्ट आहे. खाताना दाताखाली एक क्रंच सुद्धा हवा म्हणून 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट घालायचा आहे. कूट जाडसरच घालायचा, बारीक कूट घालायचा नाही. व्यवस्थित असं एकजीव करून घेऊया. चमच्याने व्यवस्थित होणार नाही म्हणून आपण हाताने व्यवस्थित असं एकजीव करून घेऊया. तुमच्या इथे उपवासाला जिरे किंवा कोथिंबीर खात नसल्यास नाही घातले तरीही चालेल. बऱ्याच भागांमध्ये खातात, काही भागांमध्ये नाही खात. आपल्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकतात. नको असलेले साहित्य नाही घातले तरीही चालेल. वड्याचं साहित्य एकजीव करून घेतलं, थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर मंडळी इथे पहा 5 ते 6 मिनिटं रसा छान उकळला. थोडीशी कोथिंबीर घातली, मस्त तवंग आलेला आहे. गॅस बंद करूया आणि रस्सा आपण बाजूला ठेवूया. पटकन गरमागरम बटाटा वडा तयार करून घेऊया. तर मंडळी वड्याचं मिश्रण आपलं झालेलं आहे. वरचं कोटिंग किंवा बॅटर तयार करण्यासाठी अर्धी वाटी इथे मी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. हे मी रेडीमेड पॅकेटचंच वापरलेलं आहे. समप्रमाणात म्हणजेच अर्धी वाटी भगरचं पीठ घालायचं आहे. भगर किंवा वरई म्हणतात ते पीठ. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि रंगासाठी पाव चमचा लाल तिखट घालायचं आहे. संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून छान बॅटर तयार करायचं. हे बॅटर तयार करताना पाणी हळूहळू घाला, एका वेळेला खूप जास्त पाणी घालू नका, कारण जास्त पाण्याची इथे गरज पडत नाही. तर राजगिरा पीठ आणि वरईचं पीठ दोन्ही समप्रमाणात घेतले की वडे छान खुसखुशीत होतात, अजिबात तेलकट होत नाही, वरतून कुरकुरीत आतून मस्त खुसखुशीत मौसूत होतात. थोडं थोडं पाणी घालून आपण छान बॅटर करून घेतोय. ज्या वाटीने आपण पिठं मोजून घेतली सारख्याच वाटीने मला बरोबर इथे 1 वाटी पाणी लागलेलं आहे. 1 वाटी पिठासाठी एका वेळेला जास्त पाणी घालायचं नाही, कारण बॅटर खूप जास्त सैलसर सुद्धा व्हायला नको. संपूर्ण 1 वाटी पाणी घातलेलं आहे आणि परफेक्ट असं बॅटर तयार झालं. तुमचं बॅटर खूप घट्ट वाटत असल्यास तुम्ही 1 चमचाभर पाणी वाढवलं तरीही चालेल, त्यापेक्षा जास्त पाणी लागणार नाही. परफेक्ट असं बॅटर तयार झालं. आता सोडा वगैरे न घालताही वडा छान खुसखुशीत राहावा आणि मस्त फुलावा म्हणून एक 2 ते 3 मिनिटं हे बॅटर आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. बॅटरसुद्धा फेटून घेतलं, परफेक्ट बॅटर तयार झालं. आता वडे करून घेऊया. गॅसवर वडे तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलंय. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचंय आणि वडे करून घ्यायचे. वडे तुम्हाला किती लहान मोठे करायचे त्यानुसार तुम्ही मिश्रण हातावर घ्या आणि नेहमीचा बटाटा वडा करतो अगदी त्याच पद्धतीने करून घ्या. मंडळी या नवरात्रामध्ये तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने हा वडा रस्सा नक्की करून पहा. चवीला अप्रतिम असा लागतो, अजिबात कळत सुद्धा नाही की हा उपवासाचा आहे. घरात सगळ्यांना खूप आवडतो. घरात एका व्यक्तीचा उपवास असला तरी उपवासाचे पदार्थ खायला मात्र सगळ्यांना आवडतात. आवर्जून करा. सगळेच वडे या पद्धतीने तयार करून घेते.
इथे पाहू शकतात मंडळी, सगळे वडे मी करून घेतलेले आहे. एक 6 ते 7 वडे होतात. तेल चांगलं गरम झालेलं आहे. थोडंसं बॅटर घालून पाहायचं. घातल्या घातल्या पटकन तरंगून वरती आलं म्हणजे तेल परफेक्ट गरम आहे. गॅस मध्यम ठेवायचा, खूप मोठा नाही आणि खूप कमी तर नकोच. वडा घालायचा, चमच्याने असा कोट करायचा आणि चमच्यानेच तेलात सोडायचा, म्हणजे एकसारखा वडा सोडला जातो. एका वेळेला मी 2 वडे तळणार आहे, खूप जास्त गर्दीसुद्धा करायची नाही. आणि मध्यम आचेवर हे वडे तळायचे. कमी आचेवर तळले तर तेलकट होणार, मोठ्या आचेवर तळले तर करपले जाणार. मध्यम आचेवरती वडे छान असे तळून घ्यायचे. वडा घातल्या घातल्या लगेच हात घालायचा नाही, काही सेकंद झाल्यानंतर आपण वडा हलवून घ्यायचा. या पद्धतीने उलटून पलटून दोन्ही बाजूने छान सोनेरी रंगावर वडा तळून घ्यायचा आहे. परफेक्ट असा वडा तयार होतो. याआधी सुद्धा मंडळी मी भरपूर वेगवेगळ्या उपवासाच्या रेसिपी दाखवलेल्या आहे. सगळ्या रेसिपींची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. उपवासाचे इडली सांबर, त्यासोबत उपवासाचे सोडा इनो न वापरता मऊ लुसलुशीत इडली, आंबोळी चटणी, उपवासाची भजी, अप्पे, सगळ्या रेसिपींची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. सोनेरी रंगावर वडा तळल्यानंतर काढून घ्यायचा. त्यानंतर बाकीचे वडेसुद्धा मी याच पद्धतीने मध्यम आचेवर तळून घेणार आहे. एकूण एक वडा अगदी परफेक्ट होतो. मी तुम्हाला पुढे आवाजसुद्धा ऐकवते की वरतून किती कुरकुरीत आणि खुसखुशीत होतो. सगळे वडे याच पद्धतीने तळून घेते. तर मंडळी आपला अगदी 20 ते 25 मिनिटात तयार होणारा रस्सा वडा तयार झाला. आवाज तुम्ही ऐकला किती कुरकुरीत आहे. गरमागरम आणि चमचमीत असा हा आपला रस्सा तयार आहे. अगदी कमी तेल वापरलं तरी तवंग मस्त आलेला आहे. हे भिजवलेले शेंगदाणे घातलेले आहे ना, खाताना दाताखाली येतात, खूप छान लागतात. मस्त रस्सा सर्व करायचा, त्यामध्ये वडे ठेवायचे, वरतून थोडासा रस्सा घालायचा आणि छान कुरकुरीत उपवासाची बटाटा शेव किंवा बटाट्याचा चिवडा मी इथे घातलाय. घरच्या घरी तयार केलेला आहे. बटाटा चिवड्याची सुद्धा इन्स्टंट रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. तर मंडळी तुम्ही सुद्धा नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये एकदा तरी हा उपवासाचा रस्सा वडा नक्की करून पहा. तुम्हा सर्वांना खूप आवडेल, चवीला भन्नाट लागतो. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये रेसिपीची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आता आपण टेस्ट करून पाहूया. तर जो कुरकुरीत बटाट्याचा चिवडा आहे ना तो अजून छान लागतो. हा वडा चवीला अप्रतिम लागतो, जास्त तिखट नाहीये, तेलकट नाहीये, अगदी परफेक्ट चव आहे. नक्की करून पहा. बाकीच्या रेसिपींची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, नक्की पहा.